अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या 4 मोटरसायकल चोरट्यांना जेरबंद करण्यात इचलकरंजीतील शहापूर पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून पोलिसांनी सुमारे 1.5 लाख रुपयांच्या 4 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. न्यायालयानं या चोरट्यांना 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजी परिसरात वाहन चोरीच्या घटना वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शहापूर पोलिसांकडून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. पोलिसांनी रेकॉर्डवरील तिघा गुन्हेगारांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यांनी मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. शाहरुख जमादार, हर्षवर्धन काटे, अजय सूर्यवंशी आणि अजय बोटे या चौघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चोरीच्या 3 मोटरसायकली आणि चोरीसाठी वापरलेली एक मोटरसायकल अशा 4 मोटरसायकली ताब्यात घेतल्या. शाहरुख जमादार याच्यावर 7 गुन्हे दाखल आहेत, तर अजय बोटेवर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात 2 आणि हर्षवर्धन काटेवर हातकणंगले पोलीस ठाण्यात 1 गुन्हा दाखल आहे. या चौघांना न्यायालयानं 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, सतीशकुमार गायकवाड यांनी ही कारवाई केली.